देशातील एक्सप्रेसवेचं सगळ्यात मोठं नेटवर्क हे उत्तर प्रदेश राज्यात आहे. या नेटवर्कमधील काही एक्सप्रेसवे बांधून पूर्ण झालेले आहेत, तर काही एक्सप्रेसवेचं काम अजूनही चालू आहे. यापैकी एक नवा एक्सप्रेसवे जो पूर्व उत्तर प्रदेशाला पश्चिम उत्तर प्रदेशशी जोडण्याचं काम करेल, असा एक्सप्रेसवे म्हणजे गोरखपूर ते शामली एक्सप्रेसवे. तर नेमका हा एक्सप्रेसवे कसा असणार आहे, या एक्सप्रेसवेची उत्तर प्रदेशला खरंच गरज आहे का, शिवाय या एक्सप्रेसवेचं बांधकाम कधीपर्यंत पूर्ण होणार आहे, या सर्व प्रश्नांविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर गोरखपूर शामली एक्सप्रेसवे हा 6 लेन ग्रीनफील्ड कॉरिडॉर प्रोजेक्ट आहे. या रस्त्याची एकूण लांबी जवळपास 700 किलोमीटर इतकी आहे आणि हा एक्सप्रेसवे राज्यातील 22 जिल्ह्यांमधून तसंच 37 तालुक्यांमधून जाणार आहे. या एक्सप्रेसवेचा एक उद्देश दिल्ली, हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेश या राज्यांना एकमेकांसोबत सीमलेस कनेक्टिव्हिटी मिळवून देणे हा सुद्धा आहे. तसं पाहता सध्याच्या परिस्थितीमध्ये उत्तर प्रदेश राज्यामधील सगळ्यात लांब एक्सप्रेसवे म्हणजे गंगा एक्सप्रेसवे आहे. हा गंगा एक्सप्रेसवे सध्या स्थितीत पूर्ण झालेला नसून याचे काम कधीपर्यंत पूर्ण होईल याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर आधीच बनवलेला आहे. पण पुढच्या वर्षी काही वर्षात जेव्हा गोरखपूर शामली एक्सप्रेसवे तयार होईल तेव्हा हा एक्सप्रेसवे गंगा एक्सप्रेसवेपेक्षाही मोठा असेल. शिवाय उत्तर प्रदेश राज्यातील सर्वात मोठा एक्सप्रेसवे म्हणून ओळखला जाईल. हा एक्सप्रेसवे बनवण्यासाठी जवळपास 35,000 करोड रुपये इतका निधी देण्यात येत आहे. हा निधी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या भागीदारीतून देण्यात येत आहे. गोरखपूर शामली एक्सप्रेसवे नसल्यामुळे सध्या प्रवाशांना गोरखपूरपासून शामलीला जाण्यासाठी जवळपास 15 तासांचा वेळ लागतो. त्यामुळे आग्र्याहून मार्ग काढत प्रवासी लांबच्या रस्त्याने शामली ते गोरखपूर जातात. पण हा एक्सप्रेसवे तयार झाल्यानंतर शामलीपासून गोरखपूरपर्यंत जाण्यासाठी फक्त 8 तासांचा प्रवास करावा लागेल. यामुळे प्रवाशांचा अर्धा वेळ वाचेल. हा एक्सप्रेसवे NHAIच्या अंतर्गतच तयार होत आहे. NHAIने नुकतेच या रस्त्याचे टेंडर जाहीर केले आहे. एकदा टेंडर जाहीर झाले की त्यानंतर या रस्त्याचं भूसंपादन सुरू होईल आणि त्यानुसार रस्त्याचे बांधकाम करण्यात येईल आणि साधारण त्या पुढील वर्षा 2 वर्षाच्या कालावधीमध्ये या रस्त्याचं काम पूर्ण होऊन हा एक्सप्रेसवे नागरिकांसाठी खुला करण्यात येईल. पण या सर्व प्रक्रियेमध्ये भूसंपादन या कामाला सगळ्यात जास्त वेळ लागतो आहे. शिवाय या कामात अनेक अडचणी येण्याचे चान्सेस असतात. भूसंपादनातील जमिनीचा व्यवहार सहजासहजी होत नाही, तर बरेचदा त्याला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात विरोधही होतो. यासोबत वनविभागाच्या परवानग्यांची आवश्यकता असते. त्यामुळे एकंदरीतच भूसंपादनाच्या कालावधीनंतर नेमका हा एक्सप्रेसवे कधीपर्यंत तयार होईल हे सांगता येणे शक्य आहे. पण तरीही लेटेस्ट अपडेटनुसार महाराष्ट्रातल्या नागपूरमधील एका कन्सल्टन्सीला या रस्त्याचा DPR report बनवण्याचं काम दिलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधल्या जनतेसाठी ही विशेष नोंद घेण्याची बाब आहे की एक्सप्रेसवे जरी उत्तर प्रदेश राज्यात बांधला जात असला तरी त्याचा बेसिक आराखडा हा महाराष्ट्रामध्येच बनवला जातो आहे. देशातल्या कितीतरी रस्त्यांचे आराखडे हे महाराष्ट्रामधल्याच वेगवेगळ्या कंपन्यांच्या मदतीने बनवले गेले आहेत. म्हणूनच इतर राज्यांपेक्षा आज महाराष्ट्र राज्य इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये पुढे आहे. गोरखपूर शामली रस्त्याचा DPR report प्रसिद्ध होताच हा रस्ता कधीपर्यंत तयार होऊ शकतो याचा साधारण अंदाज देता येईल. तरीही लवकरात लवकर शिलान्यास करून याच वर्षी या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.